प्रारुप मतदार यादी सहा आँगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून नवीन मतदारांनी नाव नोंदणी करून आपला मताधिकार बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयात प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. दिनांक सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीत हा कार्यक्रम राबविला जाणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी किंवा त्याआधी अठरा वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना या कालावधीत मतदार नोंदणी करता येणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मताधिकार बजावण्यासाठी ही महत्त्वाची संधी असल्यानं पात्र नवमतदारांनी नाव नोंदणी करावी. ज्या मतदारांची नावं वगळली गेली आहेत अथवा ज्यांची नावं मतदार यादीत नाहीतच अशा सर्व नागरिकांनी नमुना अर्ज क्रमांक सहा भरून आपली नावं मतदार यादीत समाविष्ट करावीत, असं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. नवमतदार नोंदणी दुरुस्ती आणि वगळण्यासाठी दहा आणि अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस तसंच दिनांक सतरा आणि अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबविला जाणार असून या दिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर बी एल ओ मतदार यादीसह उपस्थित राहतील. नागरिकांनी आपली नावं विशेष पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत नोंदवून घ्यावीत. त्यानंतर देखील मतदार नोंदणी प्रक्रिया ही निरंतर सुरू राहणार आहे, असं देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलं.
आता आम्ही चार विशेष दिवसच्या एक कार्यक्रम आम्ही ठरविला आहे. दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, दहा ऑगस्ट शनिवार आहे, अकरा ऑगस्ट रविवार आहे, तसेच सतरा ऑगस्ट शनिवार आणि अठरा ऑगस्ट रविवार, हे चार दिवस जे सगळे बी एल ओज आहेत, बूथ लेवल ऑफिसर्स, हे सगळे त्यांचे त्यांचे बूथवर बसतील आणि यादीचे प्रारूप मतदार यादीचे सोबत बसतील. तर माझी सर्व वोटर्सला विनंती आहे, त्यांना आव्हान आहे, त्यांना मी आवाहन करतो की हे चार दिवस आपण आवर्जून आपले मतदान केंद्रावर जाऊन बी एल ओजला विचारला पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तो खात्री केली पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तसेच आज संध्याकाळीपासून आम्ही सर्व पोलिंग स्टेशन, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखावर आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. आपण आज संध्याकाळी अ, पासून जाऊन तिथे पण खात्री करू शकतात की आपलं नाव आहे किंवा नाही मतदार.